मिरज येथे नर्सिंग महाविद्यालय शंभर प्रवेश क्षमतेचे स्थापनेचा निर्णय, मंत्रिमंडळाची मान्यता. पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या प्रयत्नाला यश. मिरज वैद्यकीय क्षेत्राची पंढरी मानली जाते. मिरजेत अनेक वर्षापासून वेगवेगळ्या वैद्यकीय सेवा उपलब्ध आहेत. मागील अनेक वर्षांपासून नर्सिंग महाविद्यालयाची गरज होती. वैद्यकीय सेवेसाठी लागणारे प्रशिक्षित व तज्ज्ञ नर्स उपलब्ध होण्यासाठी येथे एक नर्सिंग कॉलेज असावे अशी मागणी अनेक वर्षांपासून येथील नागरिकांची आणि वैद्यकीय क्षेत्राची होती. या संदर्भात पाठपुरावा राज्याचे कामगार मंत्री तथा SANGLI चे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी केला असून आज राज्याच्या मंत्रिमंडळाने याला मंजुरी दिली आहे. यासाठी बजेटची तरतूद केलेली आहे. सोबतच महाराष्ट्रातील सहा नर्सिंग महाविद्यालयासाठी एकशे सात कोटीची बजेटला मान्यता दिली आहे, अशी माहिती राज्याचे कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी दिली. या नर्सिंग महाविद्यालय स्थापनेमुळे या भागातील वैद्यकीय सेवेला आणखीन गती मिळणार असून याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde व राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे SANGLI चे पालकमंत्री तथा कामगार मंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आभार मानले आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.